वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. Delhiमध्ये पाच हजार कोटींचे कोकेन जप्त झालेत. आरोपी तुषार गोयलचे राजकीय कनेक्शन समोर आले. गोयल दोन हजार बावीस पर्यंत काँग्रेस I T I सेलचा अध्यक्ष होता. कोकेन प्रकरणी स्पेशल सेलकडनं चौकशी सुरू आहे. Delhi पोलिसांनी पाच हजार कोटींचं कोकेन जप्त केलंय. मुख्य आरोपी तुषार गोयलचे काँग्रेस नेत्यांसोबत फोटो समोर आले. तो कोकेन प्रकरण हे दुबईशी जोडलं गेल्यानं या संदर्भात स्पेशल सेलकडनं तपासही सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात महेश बागल यांच्याकडनं. महेश, काय सध्याचे अपडेट या संपूर्ण बातमी संदर्भात?
Delhi पोलिसांनी केलेल्या मोठ्या कारवाईत पाच हजार कोटी रुपयांचं कोकेन जप्त करण्यात आलेलं आहे आणि याचा जो मास्टर माइंड आहे त्याचं राजकीय कनेक्शन सुद्धा उघड झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. Delhi पोलिसांच्या स्पेशल सेलने आता जो काही प्रवा-, तपास केलेला आहे त्यामध्ये आरोपी तुषार गोयल याला अटक करण्यात आली आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे दोन हजार बावीस पर्यंत Delhi प्रदेश काँग्रेसच्या आर टी आय सेलचा हा अध्यक्ष होता अशी माहिती आता समोर आलेली आहे. एकंदरीत पाहता या प-, प्रकरणी आणखीन काही आरोपींची आता अटक होणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र जो मुख्य आरोपी आहे तुषार गोयल याचे काही फोटो पण आता समोर आलेले आहे, ज्यामध्ये काँग्रेसच्या काही, अ, स-, मीटिंग्समध्ये जाऊन हा आरोपी जो आहे ते याने भाग घेतलेला आहे असं सा-, द-, दिसून येत आहे. अ, आतापर्यंत तुषार गोयल याची जी चौकशी करण्यात आली आहे त्यामध्ये त्यांनी क-, बऱ्याच मोठ्या गोष्टींचा खुलासा केलेला आहे. अ, खास करून दुबई, अ, हे डी कंपनीचं सेफ झोन असून ड्रग्सच्या खरेदी विक्रीसाठी एजन्सीचे, एजन्सीचा वापर या ठिकाणावरच केला जात असल्याचं तुषार गोयल यांनी माहिती दिली आहे. अशा परिस्थितीत डी कंपनी आणि दुबईशी जोडल्या गेलेल्या पाच हजार कोटी रुपयांच्या कोकेनची ज्या-, जी, अ, आया-, आयात आहे ती, अ, Delhi पोलिसांच्या स्पेशल, अ, फ-, सेलने उघडकीस आणलेली आहे. आतापर्यंत जी काही माहिती पोलिसांना मिळाली आहे त्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की Delhiत दाखल झालेलं हे जे, अ, मोठ्या प्रमाणातलं ड्रग्स आहे ते मुंबई, अ, बँगलोर, चेन्नई सारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये पाठवण्यात येणार होते. मात्र त्याचा, अ, जो ट्रान्सपोर्ट जो आहे तो होण्या अगोदरच पोलिसांनी हे जे कोकेन आहे ते जप्त केलेलं आहे आणि आता प-, हाय प्रोफाईल लोकांना सुद्धा याचा पुरवठा केला जाणार असल्याची माहिती समोर आल्यानंतर यामध्ये याचे धागेदोरे कुठपर्यंत पोहोचलेले आहेत याचा तपास पोलीस करत आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश.